हाय हॅलो सर्वांना. तर आज आपण पाहूया एक मेकअप लुक. तर याच्यामध्ये सर्वात अगोदर मी माझी व्यवस्थित केसावरती बांधून घेणार आहे. तर इथं मी माझा चेहरा वॉश केला आहे, पाण्याने पुसला आहे मी थोडासा. त्याच्यानंतर आता सगळ्यात पहिलं मी जे यूज करते ते आहे जॉयचं प्युअर ॲलोवेराचं मॉइश्चरायझर. म्हणजे मी हे बॉडी लोशन म्हणून पण यूज करते आणि मला हे खूप आवडतं. तुम्ही जर मॉर्निंग शिफ्ट्स वगैरे करत असाल, लवकर उठत असाल, तर तुम्ही आंघोळ केल्यानंतर थंड पाण्याने जर चेहरा धुवून हे बॉडी लोशन जर तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय केलं तर तुमच्या चेहऱ्याची म्हणजे खूप छान तुमचा चेहरा होतो. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. हे बॉडी लोशन मला खूप आवडतं. तर हे लावल्यानंतर मी 10 मिनटं थांबणार आहे. तर 10 मिनटं आपल्याला थांबायचं आहे हे लावल्यानंतर. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची तुम्हाला की मी ॲब्रो माझी स्वतः करते, तर माझ्या ॲब्रोची ग्रोथ आणि जो शेप आहे तो खूप छान झाला आहे. आपला ॲब्रोचा व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा कसा केला आहे कसा नाही. तर आता इथे 5 मिनटं थांबल्यावरती आपल्याला नेव्हियाचं एक मॉइश्चरायझर पण अप्लाय करायचं आहे. ह्या मॉइश्चरायझरने आपल्या चेहऱ्यावरती जो आपण मेकअप करणार आहे त्याचा आतमध्ये, कारण माझा चेहरा ना खूप सेन्सिटिव्ह आहे, मी थोडंसंही काही केलं माझ्या चेहऱ्यावरती तरी लगेच पिंपल्स येतात. आणि याचा स्मेल एवढा छान आहे ना, मला खूप आवडतो. तर आता इथं व्यवस्थित मी लावून घेतलं आहे सगळीकडे मानेला वगैरे. त्याच्यानंतर आपल्याला दोन जे माझ्याकडं क्रीम आहे, एक CC cream आहे आणि एक BB cream आहे. हे लावल्यानंतरही 2 मिनटं थांबायचं असं मी सांगितलं आहे. तोपर्यंत मी ओठांना बोरोलिन लावते, कारण माझे ओठ पण खूपच सेन्सिटिव्ह आहे. लिपस्टिक वगैरे लावली की माझ्या केसांची सॉरी ओठांची साल जायला सुरुवात होते, त्याच्यामुळे मी बोरोलिन अप्लाय करून घेते. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जे काय मेकअपचा आपला बेस तयार झाला आहे आता.
आणि हा काही कोणता प्रोफेशनल मेकअप नाही, हा आपण कुठला कार्यक्रम असेल, तुम्हाला जर मेकअप आवडत नसेल तर तुम्ही हा मेकअप करू शकता. सॉरी, ह्या दोन्ही बेबी क्रीम आहेत, पॉन्ड्सच्याच आहेत. तर ही जी आहे ती व्हाईट आहे ही क्रीम आणि ती जी दुसरी आहे ती आपलं फाउंडेशन असतं, ते जो टोन असतो आपल्या चेहऱ्याचा त्या टोननुसार तुम्ही घेऊ शकता. तर आता हे मी ह्या दोन मिक्स करणार आहे आणि घेणार आहे, कारण मी फक्त ही जी आहे ना, ही माझ्या हातात आहे ही बीबी क्रीम, फक्त ही जर लावले तर याने थोड्या वेळाने मेकअप तुमचा काळा पडू शकतो. त्याच्यामुळे ह्या दोन्ही क्रीम मिक्स करून आपल्याला लावायच्यात. आणि तुम्ही बघा आता मी लावल्या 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 माझ्या चेहऱ्यामध्ये लगेच कसा चेंज येतोय तो. व्यवस्थित मिक्स करून अप्लाय करायचे आपल्याला बोटाने. मी मेकअपसाठी ब्रश वगैरे काही यूज करत नाही, डायरेक्ट हाताने चोळते सर्व जे काय असेल ते. कारण तुम्हाला स्पंजने किंवा ब्रशने तुम्ही जो मेकअप अप्लाय करता तो व्यवस्थित चेहऱ्यावरती नाही बसत. आणि या दोन्ही क्रीम मिक्स केलं ना की आपल्याला त्याला म्हणजे असं पसरवायला पण जास्त हे नाही लागत, लवकर हे होतात त्या स्किनमध्ये. आणि हा मेकअपचा जो व्हिडिओ तो मी याच्यासाठी पोस्ट केला की तुमच्याकडे कमीत कमी साहित्यामध्ये तुम्ही मेकअप छान कसा करू शकता. चेहऱ्यावरती एवढे डाग नाही आहेत, खूप कमी झालेत, त्याच्यामुळे मला हा मेकअप सूट होतो. तुमच्या चेहऱ्यावरती जर डाग असतील अजून जास्त प्रमाणात तर तुम्ही कन्सिलर पण वापरू शकता. आणि ही खादी काय सॉरी असंच काहीतरी आहे, खादी पावडर आहे ही, I think असंच नाव होतं त्याच्यावरती. हे मी यूज करते. आता याच्याने आपल्याला जे आपण लावलेले आहे क्रीम्स आणि जे बीबी क्रीम लावले ते सेट करायचे आपल्याला. ही आपली नॉर्मल पावडरसारखीच असते, फक्त हिचा कलर फाउंडेशन टाईप असतो आणि स्किनला मॅच होऊन जाते ही पावडर आपल्या. भुरकं वगैरे असं काही दिसत नाही चेहरा.
तर इथे माझ्या चेहऱ्याला पूर्ण मी पावडर लावून घेतली, कानांना वगैरे, आणि राहिलेली पावडर मी माझ्या मानेला लावणार आहे. आणि तुम्ही मेकअप करताना हे लक्ष ठेवायचं आहे की तुम्ही जो पण मेकअप अप्लाय करताय तो तुमच्या मानेला पण अप्लाय झाला पाहिजे. तर झालं आहे तर डन. आता आपण वळूया लिपस्टिककडे. तर लिपस्टिक लावण्यासाठी मी 3 लिपस्टिक एकत्र करणार आहे. सर्वात अगोदर मी माझ्या लिपला शेडिंग देणार आहे. तर लिप लायनर यूज करते मी, त्याच्याने माझ्या लिपला व्यवस्थित मी हे करणार आहे, शेड देणार आहे. त्याच्यानंतर मी 3 लिपस्टिक घेतलं, तुम्हाला बोलले मी. ही जी आहे हे लिपस्टिक आहे. त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते ड्राय लिप ग्लॉस आहे आणि ही जे आहे ते वेट लिप ग्लॉस आहे. तर तीन एकत्र करायचे. त्याच्यासाठी आपल्याला जे ड्रायवाले लिप ग्लॉस आहे हे एकदम पावडरसारखं असतं, तर ते आपल्याला लावायचे. वाव, हे पण छान वाटते, नुसतं हे पण लावते मी कधी कधी. आता मी हे थोडंच यूज केलं आहे, जास्त एवढं नाही लावलं. तर बघा याने पण किती छान वाटतं आहे ना लुक. त्याच्यानंतर आपल्याला हे लिपस्टिक अप्लाय करायचे. आज मी रेड लिपस्टिक लावणार आहे. माझी दुसरी एक लिपस्टिक आहे ती मला सापडत नव्हती, तर मी आज रेडच लिपस्टिकवरती लुक क्रिएट केलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपले ओठ चमकण्यासाठी, खूप वेळ आपले लिपस्टिक राहण्यासाठी आपल्याला हे लिप ग्लॉस लावायचे थोडंसं.
झालं लावून. आता नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे, जी आपण लिपस्टिक घेतलेली त्याच लिपस्टिकने मी आयशॅडो पण लावणार आहे, कारण माझं आयशॅडो पॅलेट तुटलेलं रूम शिफ्टिंग करताना, तर मी ते फेकून दिलं. आता इथं आपण आयलायनर लावून घेऊया. आयलायनर लावायला मला सोपं जातं, कारण मला लावता येतं आयलायनर. खूप जणांचा प्रॉब्लेम असतो की त्यांना आयलायनर लावता येत नाही. तर काय नाही, तुम्ही आयलायनर जेव्हा लावाल ना तेव्हा तुमच्या गालावरती एक बोट ठेवायचं आणि बरोबर लावायचं आयलायनर, येतं लावता. त्याच्यानंतर दुसऱ्या डोळ्याला पण मी लावून घेतले बरोबर, एकदम राईट. तर आयलायनर लावून झाल्यानंतर आपल्याला जे डोळ्यांचे कोणे असतात ते पण व्यवस्थित लावून घ्यायचे. तिथून पण आयलायनर, परत काजळ सगळं. आता तुम्हाला दाखवते मी काजळ कसं अप्लाय करते. मला फक्त जे तुमचं आयची जी लाईन आहे तिथं मला फक्त काजळ नाही आवडत, मला खाली पण ते स्मज झालेलं आवडतं. त्याच्यामुळं मी आता हे आयलायनर एवढं डार्क नव्हतं, त्याच्यामुळे एवढं स्मज नाही झाले खाली. पण जे माझ्याकडं दुसरं आयलायनर आहे ते गावी राहिले माझ्याकडून. त्या आयलायनरने मी पूर्ण माझा डोळा स्मज करून घेते, कारण मला तसं आवडतं. आज मी पूर्ण मेकअप कॅमेऱ्यामध्ये बघून केला आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या डोळ्याला पण सेम तसंच अप्लाय करायचं आहे आपल्याला. झालेलं आहे व्यवस्थित अप्लाय. आता जे जे आउटर लाईन आहे त्या सर्व आपल्याला जॉईन करून घ्यायच्यात. थोडंसं फेड झालं त्याच्यामुळे थोडंसं डार्क करणार आहे मी अजून. चालेल, ओके डन. आता आपल्याला आउटरचे जे कॉर्नर आहेत आयलायनर आणि काजळाचे ते एकत्र करायचे. त्याच्यासाठी आपल्याला असा डोळा थोडासा ओढून धरायचा आहे. हे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून वाढवू शकता.
मोरनी सी आंखें मेरी लगती कमाल की, मोरनी सी आंखें मेरी लगती कमाल की. आता आपण थोडंसं कंजूस असल्यामुळे आपण लिपस्टिकच अप्लाय करणार आहे आय शॅडो म्हणून. तर इथं मी लिपस्टिक अप्लाय करताना माझं आयलायनर निघालेलं आहे, कारण माझं आयलायनर सुकलेलं नव्हतं. तर मी ती पुसायचा भरपूर प्रयत्न केला, पण ते काय निघालंच नाही. त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ बंद केला. ओला कपडा घेतला, त्याने व्यवस्थित ते क्लीन केलं आणि त्याच्यानंतर मग ते निघालं. मग त्याच्यावरती परत आपली जी लिपस्टिक आहे ती आयशॅडो म्हणून कवर केली आणि थोडा डार्क झाला. मग त्याच्यानंतर दुसरा डोळा पण मी डार्क करून टाकला. तर अशा प्रकारे माझा अर्धा मेकअप झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला आहे तो मला नक्की सांगा आणि प्लीज मला सबस्क्राईब करा ज्यांनी केलेलं नाही त्यांनी. आता इथं आपल्याकडे आय शॅडो पण नाही आहे, त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, जे आपण काजळ घेतलेलं आहे त्याने बरोबर आपले आयब्रोची लाईन, हे बघा हा माझा सोपा वे कसा आयब्रो फिल करायचा तो. आयब्रो करताना पण मी अशीच आउटर लाईन मारून घेते आणि मग धाग्याने जे नको असलेले आहेत हेअर्स ते रिमूव्ह करते. तर आता इथं मी काय करणार आहे, स्पॉन्ज यूज करणार आहे आणि त्याने स्मज करून घेणार आहे सर्व. आहे ना सिंपल आणि छान वे हा, मला तर खूप आवडतो.
तर आता फायनल टचअप द्यायचं आहे आपल्याला, त्याच्यासाठी मी कानातले घालणार आहे. तुम्ही ह्या मेकअपवरती साडी वगैरे पण घालू शकता, खूप छान दिसते आणि नक्की ट्राय करा असा मेकअप. ओके, झालं. तर बघा आता सांगा मी कशी दिसते ते. तर आता इथं एक कमी आहे, ती म्हणजे टिकली. तर आपण टिकली लावून घेऊया आता. आणि कॅमेऱ्यामध्ये कळतच नव्हतं कोणत्या साईडला घेऊ तिला. Okay okay, I think done. No, वाकडीच लागली. Okay done, yes done. तर असे चालले आहे मेकअप, बघू शकता तुम्ही ब्युटी शॉट्स. आणि माझी सगळ्यात फेवरेट स्टाईल म्हणजे माझे केस वरती बांधलेले आवडतात मला. माझे केस खूप लाँग झालेले, पण मी सारखे कट करत असते कारण मला नाही जमत मोठे हेअर्स. Okay done. तर असा आहे आपला फायनल लुक. तुम्ही पण ट्राय करा आणि मला नक्की सांगा. आणि आपला आयब्रो व्हिडिओ बघून तुम्ही आयब्रो नक्की शिका. आयब्रोवरती आपला पूर्ण फेस डिपेंड असतो. तर इथं आपण रील बनवल्यात थोडंफार, त्या आहेत इंस्टाग्रामला.